मित्रांनो, आता दहावीचा निकाल लागला आणि 11वीच्या प्रवेशासंदर्भातली लगबग वाढली. या वर्षीला 11वीचे प्रवेश संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. तेव्हा सर्व महाराष्ट्रामध्ये इच्छुक 11वी प्रवेशाच्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेशासंदर्भात माहिती घेणं गरजेचं आहे. तर शिक्षण संचालक कार्यालय पुणे यांनी अगोदर 11वीच्या ऑनलाईन प्रवेशाचं वेळापत्रक जाहीर केलं होतं, परंतु काही अडचणींमुळे, काही तांत्रिक अडचणी आल्या आणि त्यामुळे ते पहिलं वेळापत्रक रद्द करावं लागलं. तेव्हा नुकतंच त्यांनी वेळापत्रक बदलवून परत एकदा नवीन वेळापत्रक 11वीच्या ऑनलाईन प्रवेशासंदर्भात दिलेलं आहे. तर त्याचीच माहिती आपल्याला आज घ्यायची आहे. आता या नवीन वेळापत्रकानुसार जे आपल्याला शिक्षण संचालक आदरणीय महेश पालकर साहेब यांनी दिलेलं आहे, तर त्या वेळापत्रकामध्ये दिनांक 26 मे पासून प्रवेश नोंदणी म्हणजे विद्यार्थी नोंदणी व प्राधान्यक्रम निश्चितीसह अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि ही प्रक्रिया 26 मे पासून म्हणजे 26 मेला सकाळी 11 वाजतापासून ते 3 जून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालणार आहे. या दिवसांमध्ये म्हणजेच 26 मे पासून ते 3 जूनपर्यंत विद्यार्थ्यांना कॉलेजेसचेच म्हणजे उच्च माध्यमिक विद्यालयांचे, कनिष्ठ महाविद्यालयांचे पसंतीक्रम भरायचे आहेत. आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे, पसंतीक्रम भरायचे आहेत आणि हे पसंतीक्रम कमीत कमी 1 आणि जास्तीत जास्त 10 असावेत. म्हणजे 10पेक्षा जास्त पसंतीक्रम भरता येणार नाहीत. मग 10पर्यंत तुम्ही 1 भरू शकता, 2 पसंतीक्रम देऊ शकता, 5च कॉलेजेसना पसंतीक्रम देऊ शकता, 5ला देणार नाही तुम्ही. परंतु कमीत कमी 1 आणि जास्तीत जास्त 10 कनिष्ठ महाविद्यालयांना आपल्याला पसंतीक्रम देता येईल. अशा प्रकारे ही प्रक्रिया 26 मे सकाळी 11 वाजतापासून ते 3 जून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालेल.
त्यानंतर 5 जूनला म्हणजे 3 जूनला ॲप्लिकेशन्स भरणं संपले की 5 जूनला एक सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर केल्या जाईल, मेरिट लिस्ट लागेल आणि मग ती मेरिट लिस्ट सर्वांनी पाहिल्यानंतर कुणाला काही आक्षेप असतील तर ते आक्षेप नोंदवण्याकरता 6 जून आणि 7 जून या 2 दिवसांमध्ये आपले आक्षेप, आपले हरकती नोंदवता येतील आणि आपण घेतलेल्या हरकतींवर विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय ते तपासेल आणि अयोग्य असल्यास दुरुस्त्या करेल. अशा प्रकारे 6 तारीख आणि 7 तारीख ही हरकतींकरता आहे आणि त्यानंतर मग 8 जूनला फायनल मेरिट लिस्ट, अंतिम गुणवत्ता यादी ही पोर्टलवर प्रकाशित केल्या जाईल आणि त्यानुसार आपल्याला ते बघावं लागेल की नेमकं आपण दिलेल्या पसंतीक्रमानुसार आपल्याला कॉलेज मिळालं आहे की नाही. कुणाला पहिल्या पसंतीक्रमाचंच कॉलेज मिळेल, कुणाला त्यांनी 5वी जी पसंतीक्रम दिला होता तर ते उच्च माध्यमिक विद्यालय मिळेल, तर ते आपल्याला बघावं लागेल. आणि त्यानंतर 9 जूनपासनं त्या यादीमध्ये आपल्याला जे कोणतं कनिष्ठ महाविद्यालय मिळालं आहे, जे कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे, तर तिथे जाऊन आपले कागदपत्र जे आहेत त्याची पडताळणी करून घ्यायची आहे. सोबतच आपल्याला आपले कागदपत्र हे वेबसाईटवर अपलोड करावे लागणार आहेत. अशा प्रकारे आपले कागदपत्र अपलोड करणे, कॉलेजमध्ये जाऊन त्या कागदपत्रांची पडताळणी करणे आणि त्या कनिष्ठ महाविद्यालयाची जी काही प्रवेश फी असेल ती प्रवेश फी भरून आपला प्रवेश निश्चित करण्याची प्रक्रिया ही 9 तारखेपासून सुरू होणार आहे. 10 जूनला कॅप निहाय म्हणजे कॅप फेरी प्रवेश, कॅप निहाय विद्यार्थी वाटप यादी ही जाहीर होणार. विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये ती यादी दिसणार, कमाईचा तपशील दिसणार, त्यानंतर कट ऑफ दिसतील. म्हणजेच कॉलेजचे जे कट ऑफ आहेत, प्रत्येक कॉलेजवर किती मार्कापर्यंत प्रवेश निश्चित झाले आहेत तर ते कट ऑफसुद्धा प्रसिद्ध केल्या जातील आणि अशा प्रकारे ही जी प्रक्रिया आहे ही सुरू होईल. 11 तारखेपासून आपण वेबसाईटवर जाऊन आपल्याला जे कॉलेज मिळालं आहे तिथे ॲडमिशन घेतली असल्यास admission, proceed for admission, proceed for admission he tab असेल तर ती टॅब प्रेस करायची आणि अशा प्रकारे आपला प्रवेश विद्यार्थ्याने निश्चित करायचा आहे. म्हणजे 9 तारखेपासून आपल्या प्रवेशांना सुरुवात होणार आहे. तर यामध्ये जर कुणाला कॉलेज मिळालं नसेल तर तो पुढील फेरीसाठी पात्र होतो. पुढील फेरीमध्ये त्याला पुन्हा कॉलेज पसंतीक्रम टाकता येतील आणि त्यानुसार त्याला आपला प्रवेश निश्चित करता येईल. त्यानंतर 20 जून रोजी पुन्हा रिक्त जागा ज्या आहेत तर कॉलेजनिहाय त्याची यादी ही प्रसारित करण्यात येईल. आता एखाद्या विद्यार्थ्याने जर आपला फर्स्ट प्रिफरन्स दिला आणि नेमकं त्याला तेच कॉलेज लागलं, परंतु त्याने ॲडमिशन घेतली नाही तर त्याला मधल्या फेऱ्यांमध्ये संधी मिळणार नाही. शेवटी ॲडमिशन्स फॉर ऑल जेव्हा ओपन होईल तेव्हा त्याला आपली ॲडमिशन करावी लागेल. एखाद्या विद्यार्थ्याने प्रवेश घेतला परंतु नंतर त्याला तो त्या कॉलेजमध्ये प्रवेश नको आहे असं जर वाटत असेल तर अशा प्रसंगी त्याने एक विनंती अर्ज त्या कॉलेजकडे करायचा, त्या संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये करायचा आणि आपला प्रवेश रद्द करायचा. परंतु त्यालासुद्धा मधल्या प्रवेश फेरीमध्ये संधी मिळणार नाही. त्यालासुद्धा ओपन फॉर ऑल जी फेरी आहे शेवटी त्या फेरीमध्येच प्रवेश निश्चित करता येईल. तर अशा प्रकारे ही जी प्रवेशाची पहिली फेरी जी आहे ही पहिली फेरी 26 मे रोजी सुरू होणार. 26 मे ते 3 जूनपर्यंत आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन, त्याचप्रमाणे संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंतीक्रम भरायचा आहे. त्यानंतर 5 जूनला सर्वसाधारण गुणवत्ता यादी म्हणजेच merit list, general merit list लागणार आहे. त्यानंतर 6 आणि 7 जूनला आपल्याला जर आक्षेप घ्यायचे असतील तर आक्षेप घेता येतील, त्याची तपासणी संबंधित विभागीय उपसंचालक कार्यालय करेल. त्यानंतर 8 जूनला अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी, फायनल मेरिट लिस्ट प्रमाणे कॉलेजेस अलॉट होतील आणि 9 जूनपासून आपली ॲडमिशन्सची प्रोसेस सुरू होईल. आपल्याला प्रवेश निश्चित करावे लागतील. त्यामध्ये वेबसाईटवर आपले कागदपत्र अपलोड करावं लागतील. त्याचप्रमाणे संबंधित कॉलेजमध्ये जाऊन आपल्या कागदपत्रांची पडताळणी करून घ्यावी लागेल आणि संबंधित कॉलेजची फी भरून आपली ॲडमिशन निश्चित करावी लागेल. 11 जून नंतर आपल्याला प्रोसीड फॉर ॲडमिशन he tab उपलब्ध होईल. तर त्या टॅबमध्ये ती टॅब प्रेस केल्यानंतर आपली ॲडमिशन निश्चित होईल आणि अशा प्रकारे आपला प्रवेश निश्चित होईल. आणि ज्यांचे प्रवेश राहिले आहेत त्यांना दुसऱ्या फेरीमध्ये पुन्हा संधी मिळेल. तेव्हा सर्वांनी आपले प्रवेश निश्चित करण्याच्या दृष्टिकोनातून या वेळापत्रकानुसार आपलं कार्य करावं. धन्यवाद.